राजम्मानं लहानपणी मला एक गोष्ट सांगितली होती. एक म्हातारी आणि तिची एक छोटी नात लच्छी गावाबाहेर दूर रानात राहत होती. एकदा म्हातारीच्या झोपडीपाशी एक मोर आला. मोराला पाहून लच्छी नाचू लागली. मोरही नाचू लागला. लच्छीनं हट्ट घेतला की मोराला अंगणातच बांधून ठेवावं. म्हातारी म्हणाली, ते कसं होणार? आपल्यापाशी त्याला खायला द्यायला दाणा गोटा कुठं आहे? दोघींचा काही निर्णय होईना. तेव्हा मोरच म्हणाला, मी इथंच जवळपास राहीन, मला दाणा गोटा काही नको, रान तर सारं भोवतालीच आहे. मात्र एका अटीवर, मी येईन तेव्हा लच्छीनं आधी नाचलं पाहिजे. ती जेव्हा नाचायची थांबेल तेव्हापासून मीही येणार नाही. अट साधी होती. लच्छी लगेच कबूल झाली. म्हातारीचंही काम झालं. पण नाचायचं म्हणजे काही साधी गोष्ट नव्हती. हुकमी नाचायचं तर मनही तसंच हवं. लच्छी तेव्हापासून सतत आनंदात राहू लागली. मोर कधी येईल, केव्हा येईल याचा काही नेम नसे. पुढं पुढं मोर येऊन गेला की काय याचंही तिला भान राहत नसे. राजम्मा आपल्या गोष्टीचं तात्पर्य कधी सांगत नाही. मला पुष्कळ वेळा वाटतं की स्वतःच ती त्या रचून सांगते, पण देते मात्र त्यांना बेमालूम आजीबाईंच्या गोष्टीचं रूप. मी म्हटलं, मोर हवा तर आपणच मोर व्हायचं. जे जे हवं ते ते आपणच व्हायचं.